नमस्ते बॉस, मी आहे जालिंदर भोसले. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे दौंडसारख्या प्रॉपर ठिकाणी, सिटीमध्ये, एकदम उच्च न्यायालयाच्या समोर. दौंडमध्ये एक प्रशस्त उच्च न्यायालय आहे आणि अशा समोर आपल्या एका बिल्डिंगमध्ये एक सुंदर असा वन बी एच केचा सहाशे स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे. फ्लॅट एकदम सुंदर आहे. दोन हजार चारचं बांधकाम आहे, नगरपालिका हद्द आहे. तुमच्या नावावरती प्रॉपर्टी होणार म्हणजे होणार, शंभर टक्के होणार. हा एकच वादा, आपला वादा, यांचा वादा असेल. मित्रांनो, आज आपण मार्केटला गेलो तर तुम्हाला फ्लॅट घ्यायचं म्हटलं तर सहाशे स्क्वेअर फूटचा फ्लॅट तुम्ही बघायला गेला तर तुम्हाला असंख्य किंमत मोजावी लागेल. सहाशे स्क्वेअर फूटच्या फ्लॅटची किंमत आहे मित्रांनो वन अँड ओनली साडेआठ लाख रुपये. साडेआठ लाख रुपये तुम्हाला मिळते तुमच्या हक्काचं घर, ज्या घरामध्ये तुम्हाला शांतपणे झोप येईल आणि हे तुमचं स्वतःचं घर असेल. आयुष्यभर मरमर राबलो तरी तुम्हाला मिळणार नाही घर. अहो, तुम्ही अशा ठिकाणी फ्लॅट घेताय आणि अशा माणसाकडून फ्लॅट घेताय, त्या ठिकाणी आपला वादा आहे चॅनल एक नंबर. आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला जर आपला फ्लॅट बघायचा असेल आणि घ्यायचा असेल तर पहिल्यांदा आपला वादा चॅनलला लाईक करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर आहे, व्हिडिओमध्ये आपला नंबर आहे, त्या नंबरला कॉल करा आणि व्हिजिट मारा. लवकरात लवकर आपल्या फ्लॅटचे मालक व्हा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. दौंडसारख्या ठिकाणी तुम्हाला बँकेने सील केलेला फ्लॅट घ्यायचा असेल तर तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. मोठे मोठ्या प्रशस्त विंडोज आहेत आणि हा मोठा प्रशस्त हॉल आहे आणि दोन हजार चारमधलं बांधकाम आहे. टी पी सँक्शन आहे, नगरपालिका हद्दीमधलं बांधकाम आहे आणि हा प्रशस्त हॉल आहे. दौंडसारख्या ठिकाणी प्रॉपर सिटीमध्ये एकदम कोर्टाच्या समोर आपण आपलं जे उच्च न्यायालय आहे अशा ठिकाणी आपण आहोत. आणि समोरचा जर आपण तुम्ही व्ह्यू पाहिला तर तुम्हाला असा निसर्गाचा आनंद घेता येईल. हे समोर मोठी प्रशस्त झाडे वगैरे आहेत. झाडांशिवाय मित्रांनो जग नाही. आणि अशा निसर्गरम रम्य वातावरण वातावरणामध्ये तुम्हाला ह्या मोठ्या बंगल्याच्या शेजारी, हा बंगला कोणाचा माहीत नाही पण सुंदर आहे, एकदम स्टँडर्ड प्रकार प्रकारचे लोक या या ठिकाणी राहतात. आणि हॉलनंतर जर आपण पुढे एंट्री मारली तर तुम्हाला डाव्या साईडला तुम्हाला छोटासा एक स्पेस दिसेल मोकळा. तिथं वॉशरूम आहे, एक वॉश बेसिन आहे. ते झालं की पुढं आपण गेलो तर तुम्हाला छोटीशी बेडरूम आहे. बेडरूम पण चांगली आहे, म्हणजे छानपैकी हवा घेऊ शकता. बेडरूमच्या बाहेर असं एकदम लाईट, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही लाईट नाही लावली तरी जमू शकतं, इतकं छानपैकी उजेड पडतो. पुढं जर आलो तर आपण वॉशरूम बाथरूम कसं आहे ते बघूया. अशा प्रकारच्या स्टाईल्स आहेत आणि याचे कॉक पण छान आहेत. अशा प्रकारचं त्यांचं थोडासा दोन हजार चारमधलं बांधकाम म्हणजे मित्रांनो थोडंसं जुनं आहे, पण तुम्हाला फ्लॅटची किंमत एकदम स्वस्त आहे. अशा प्रकारे फ्लॅट आहे. फ्लॅट सुंदर आहे, एकदम कमी बजेटमध्ये आहे. किचन सुंदर आहे. किचनची रचना पण त्यांनी सुंदर पद्धतीने केलेली आहे. अशा प्रकारचं किचन आणि अशा प्रकारचा बाहेरचा व्ह्यू किचन मार्फत दिसणारा एकदम छानपैकी आहे.
तर असा हा टू असा हा सहाशे स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे, वन बी एच के आहे. नक्कीच मित्रांनो, या फ्लॅटची व्हिजिट करा आणि आपल्या फ्लॅटचे मालक व्हा. तुमची अ, तुमचा फ्लॅट तुमची वाट पाहतोय आणि खऱ्या अर्थाने दौंडमध्ये असा फ्लॅट मिळणं एकदम अशक्य आहे. फ्लॅटची किंमत एकदम स्वस्त आहे.